कॉलेजमधील प्रेमसंबंधांच्या कारणावरून दोन मुलांवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला करण्यात आला. इंदापूर तालुक्यातील भवानीनगर गावात भवानी माता मंदिराच्या परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. संचित घोळवे आणि सुजल जाधव अशी जखमींची नावे आहेत. यापैकी सुजल जाधव याच्या डोक्यामध्ये जबर वार बसल्याने तो गंभीर जखमी झाला आहे. घटना घडल्यापासून केवळ दोन तासातच वालचंदनगर पोलिसांनी या घटनेतील आरोपींना ताब्यात घेतलं. अदनान मोहम्मद शेख तसेच पियुष प्रथम चव्हाण आणि यशराज गणेश आरवडे यांना ताब्यात घेण्यात आले असून हे तिघेही इंदापूर तालुक्यातील सणसर गावातील आहेत. त्यांच्यासोबत या गुन्ह्यात इतर दोन विधी संघर्ष बालकांचाही समावेश आहे. वालचंदनगर पोलिसांनी या आरोपींनी भवानीनगरमधील ज्या बाजारपेठेत हा हल्ला केला त्याच बाजारपेठेतून त्यांची धिंड देखील काढली आहे. हल्ला हल्ला करणारी मुले ही बारामतीवरून पुण्याच्या दिशेने जात असल्याची तांत्रिक माहिती प्राप्त होताच पोलिसांनी त्यांचा सिने स्टाईलने पाठलाग करून त्यांना सुपा पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस स्टाफ व गावकरी यांच्या मदतीने ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार भवानीनगर येथील संचित बाळासो घोळवे, सुजय संतोष जाधव व त्यांचे इतर मित्र हे भवानीनगर येथील भवानी माता मंदिरमध्ये बसले असतानाच अदनान शेख, पियुष चव्हाण, यश आरवडे व इतर दोन विधी संघर्षग्रस्त बालकांनी बालक यांनी सुजल जाधव व संचित घोळवे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करत अदनान शेख व अन्य एकाने त्यांच्याकडील लोखंडी कोयत्याने संचित घोळवे, सुजल जाधव यांच्यावर कोयत्याने वार केले. मारहाण करणाऱ्या विधी संघर्षग्रस्त बालकांच्या नात्यातील मुलीसोबत संचित घोळवे यांचे प्रेमसंबंध होते. त्याच कारणावरून संचित घोळवे यांचा दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाद झाला होता, परंतु तो वाद दोघांनी आपापसात मिटवूनही घेतला होता. त्यानंतर शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी संचित बाळासो घोळवे, सुजय संतोष जाधव व त्याचे इतर मित्र भवानीनगर येथील मंदिरमध्ये बसले असतानाच तू माझ्या मामाच्या मुलीसोबत प्रेमसंबंध ठेवतो काय, आता तुला सोडणार नाही असे म्हणत त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. अदनान शेख व अन्य एकाने त्याच्याकडील लोखंडी कोयत्याने संचित घोळवे व सुजल जाधव यांच्यावर वार केले. त्यामध्ये सुजल जाधव याच्या डोक्यामध्ये जबर वार बसल्याने तो गंभीर जखमी झाला. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली वालचंदनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे, पोलीस उपनिरीक्षक विजय टिळकीकर तसेच पोलीस हवालदार गुलाबराव पाटील, पोलीस हवालदार बापू मोहिते, पोलीस हवालदार शैलेश स्वामी तसेच पोलीस हवालदार गणेश काटकर, पोलीस हवालदार अजित थोरात तसेच पोलीस हवालदार नानासाहेब आटोळे, पोलीस हवालदार सचिन गायकवाड व पोलीस अंमलदार अभिजित कळसकर, पोलीस अंमलदार विक्रमसिंह जाधव यांनी केली आहे.